काल संध्याकाळी 5:30 5:45च्या सुमारास पुण्यातल्या नवले पुलावरती भीषण अपघात झाला. 8 जणांचा मृत्यू झाला, 23-24 जण गंभीर जखमी झाले. हे सगळं एका बाजूला असताना दरवेळेस नवले पुलच का? असं नेमकं तिथे काय आहे, तिथे काय चूक आहे आणि कोणामुळे हे अपघात होतात, सरकारने आतापर्यंत काय केलं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं या रिपोर्टमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, माझं नाव नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल काय झालं, तर साताऱ्याहून मुंबईकडे जाणारी जी मार्गिका आहे तर तिथनं एक कंटेनर चाललेला होता. कंटेनरचे ब्रेक फेल झाले आणि त्याच्यानंतर त्याने जवळपास 10 ते 12 वाहनांना उडवत तो पुढे पुढे गेला. त्यामध्ये 2 कंटेनर होते आणि त्याच्यामध्ये एक कार अडकली. या 2 कंटेनरच्या दबावामुळे म्हणा किंवा इतर काही टेक्निकल कारणामुळे त्या कारला आग लागली, कंटेनरलाही आग लागली आणि त्या कारमध्ये बसलेल्या सर्व लोकांचा जळून मृत्यू झाला. इतकं भयानक आणि भीषण सगळी ती परिस्थिती होती की ती लोकं अक्षरशः वाचवा वाचवा म्हणून ओरडत होती. मात्र ज्या पद्धतीने आग भडकलेली होती, कारण तोपर्यंत अग्निशमन दलालाही पोचायला काही मिनिट लागले, तिथे पोलीसही पोचायला काही मिनिट लागले, त्यामुळे त्या भीषण आगीमध्ये त्या लोकांचा मृत्यू झाला. त्यांना वाचवणं स्थानिकांना शक्य झालं नाही. अर्थात स्थानिकांनी खूप प्रयत्न केले तिथे पाणी मारण्याचा, त्या लोकांना बाहेर काढण्याचा, पण आगीच्या ज्या ज्वाळा होत्या त्याच्या पुढे ते शक्य झालं नाही. आणि जवळपास संध्याकाळपर्यंत त्या गाडीमधनं, कंटेनरमधनं 2 पुरुष, त्यानंतर मोटारीमधनं 2 पुरुष, 2 महिला, 1 मुलगी असे 7 मृतदेह जे आहे ते काढण्यात आले आणि त्यानंतर सुद्धा या मृतांच्या संख्येमध्ये वाढ झाली. मी जसं म्हटलं तसं की हे सगळं होत असताना दरवेळेस नवले पूलच का? मग तिथे नेमकं असं काय आहे, काय अडचणी आहेत आणि अशा कुठल्या चुका आहेत की ज्या बऱ्याचदा नवले पुलाजवळ होतात असं म्हटलं जातं? आणि मला वाटतं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गेल्या 3 वर्षात नवले पुलावर किती अपघात झाले? वर्ष 2023 एकूण अपघात 8, मृत्यू 9, जखमी 2. वर्ष 2024 अपघात 4, मृत्यू 5, जखमी 5. वर्ष 2025 ऑक्टोबरपर्यंत एकूण अपघात 14, मृत्यू 7, किरकोळ जखमी 11. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे ना की शिंदेवाडी बोगदा संपल्यानंतर नवले पुलाकडे येईपर्यंत जवळपास सलग उतार आहे आणि त्या सलग उतारामुळे ट्रक असू द्या किंवा कंटेनरचे चालक जे आहेत ते कुठेतरी पेट्रोल आणि इंधन वाचवण्यासाठी बऱ्याचदा त्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या न्यूट्रलवरती करतात. त्यामुळे अशा प्रकरणामध्ये अनेकदा आढळले की गाड्या न्यूट्रल असताना ब्रेक सतत वापरल्यामुळे ब्रेक फेल होतात आणि त्यामुळे अपघात होतात. म्हणजे नोव्हेंबर 2022 मध्ये सुद्धा असाच एक अपघात झाला होता ज्याच्यामध्ये 25 वाहनांचं नुकसान झालं होतं आणि 20 पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. मग अनेकदा तिथे सांगितलेलं आहे की उतार आहे तर वाहनं न्यूट्रल करू नका अशा पद्धतीचे बोर्ड सुद्धा लावलेले आहेत, मात्र तसं होताना दिसत नाही. आणि हे सगळं होत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर या वेगवेगळ्या लोकांना काय वाटतं, तर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की कात्रज ते नवले पूल या 8 किलोमीटरच्या टप्प्यातील तीव्र उतार कमी करण्यासाठी आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे NHAIला शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आता सूचना दिल्यात, पूर्वी सूचना दिल्यात माहिती नाही, पण त्यांनी अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे. पण मागच्या काही वर्षापासून अशा पद्धतीने सातत्याने अपघात होतात. कधी टू व्हीलर्सवाले एकमेकांना धडकत जातात, कधी फोर व्हीलरवाले जातात, काही वेळा वाहनं उडत जातात, अनेक तासांच्या वाहतुकीच्या रांगा लागलेल्या असतात. नवले ब्रिज हा कायमच त्या अर्थाने वादामध्ये राहिलेला सगळा भाग आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मात्र नवले ब्रिजच्या तिथे अपघाताचा प्रकल्प जो आहे की अपघात मुक्त करायचा प्रकल्प जो आहे तो अजूनही कागदावरती आहे. सरकारने त्या बाबतीत काहीही केलेलं नाहीये आणि लोकांचा जीव अक्षरशः कवडीमोल झालेला आहे का असा प्रश्न निर्माण व्हावा अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. आमचे सकाळचे वार्ताहर आहेत ब्रिजमोहन पाटील आणि त्यांचा रिपोर्ट मी तुम्हाला सांगते की अनेक वर्षापासून दीर्घकालीन उपाययोजना करणार, त्यानंतर नवले पूल आणि वडगाव पूलला जोडणारा एक समतल असा पूल उभारणार असं सुद्धा म्हटलं जात होतं. मात्र अशा घोषणा ज्या आहेत त्या 3 वर्षापासून करण्यात आला, त्याचा आराखडा तयार करून तो केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना पाठवण्यात आला, पण प्रत्यक्षात 3 वर्षामध्ये इथे 1 इंचाचं सुद्धा काम झालेलं नाही. प्रकल्प फक्त आणि फक्त कागदावरती आहे आणि नागरिक अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करतात. आता हे सरकारी यंत्रणेमध्ये लाल फितीमध्ये अडकलेल्या या कारभाराचा नेमका जीव जातोय नागरिकांचा, याचा दोषी कोण हे शोधणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. काल आपण बघितलं की 17 गाड्या एकमेकांना धडकल्या, 8 लोकांचा मृत्यू झाला, काही जण जखमी झाले. मात्र 2022 मध्येच इथे एक आराखडा तयार करण्यात आला होता आणि त्या आराखड्याचं खरंच म्हणजे पुणे महापालिकेची जी सर्वसाधारण सभा आहे तर तिथे सुद्धा पडसाद उमटले होते आणि सर्वपक्षीय नगरसेवकांनी त्यावेळी NHAI आणि महापालिकेवरती सुद्धा प्रचंड टीका केली होती. त्यानंतर त्यांची एकत्र बैठक घेतली जाईल असं तत्कालीन महापौर आणि आताचे केंद्रीय मंत्री असलेले मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. 8 दिवसामध्ये पालिकेमध्ये ही बैठक पार पडली. या अधिकाऱ्यांनी 8 दिवसात दीर्घकालीन व अल्पकालीन म्हणजे मोठा काळ लागणाऱ्या आणि तात्काळ करता येणाऱ्या अशा उपाययोजनांचा आराखडा तयार करावा असं सुद्धा सांगण्यात आलं. 2 महिन्यांनी म्हणजे दीर्घकालीन जे लगेच देणार होते त्याला 2 महिन्यांनी हा आराखडा महापालिकेला देण्यात आला. महापालिकेने परत एक बैठक घेतली आणि त्या काळामध्ये नवीन पूल बांधला जाईल आणि तो राष्ट्रीय महामार्गाला जोडला जाईल असं म्हटलं गेलं. अवजड वाहतूक या पुलावरून निघून गेल्यामुळे खालच्या बाजूला मोठे अपघात होणार नाहीत असं अवजड वाहतूक या पुलावरून निघून गेल्यामुळे खालच्या बाजूला मोठे अपघात होणार नाही याची काळजी घेतली जाईल असं म्हटलं. तसं महामार्गावरील पंक्चर बंद करणं, अतिक्रमण काढणं या सुद्धा उपाययोजना सुचवण्यात आल्या. प्रत्यक्षामध्ये काहीच झालं नाही आणि नितीन गडकरींकडे सुद्धा हा विषय पाठवून त्यांची मंजुरी घेण्याचा प्रयत्न झालेला होता. पाठपुरावा केला जाईल असं राजकीय पक्षांनी सांगितलं, मात्र तिथेही काही झालं नाही. उलट गेल्या 3 वर्षामध्ये नवले पूल, वडगाव पूल, भूमकर पूल या परिसरामध्ये अधिक अपघात झाले आणि अनेकांचा बळी गेला. मात्र प्रस्तावित जो एक पूल होता की जो आम्ही करणार आहोत सांगितलं तो झाला नाही. आता महापालिकेने नेमकं त्या काळामध्ये काय केलं तर महापालिकेने बऱ्याच गोष्टी केल्या असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यांनी थर्मोप्लास्टिकचे पट्टे वापरले 3D.
त्यानंतर नवले पूल ते दरी पुलापर्यंत नो पार्किंग केलं. त्यानंतर ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणी म्हणजे जिथे जास्त अपघात होतात, 5 पेक्षा जास्त अपघात होतात, तर तिथे त्यांनी ब्लॅक स्पॉटचे बोर्ड लावलेले आहेत. इतकंच नाही तर महामार्गावरती 500 मीटरवरती रमलर टाकलेले आहेत, कॅटाय लावलेले आहेत. त्यांनी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्यक्षामध्ये पूलच न झाल्यामुळे दुसरा इथे अपघाताची संख्या वाढतीये, वाढती रहदारी आहे, गाड्यांची संख्या आहे आणि एकूणच नवले पुलाचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर तिथे फक्त आणि फक्त हे ट्रकवाल्यांना किंवा कंटेनर वाहन चालकांनीच उपाययोजना करून उपयोग नाही, तर प्रत्यक्ष तिथे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आहे त्यांनी काम करणं गरजेचं आहे. पुणे महापालिका आणि पुणे वाहतूक पोलिसांची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि ते जर केलं तर अशा पद्धतीने शेकडो बळी जिथे, शेकडो अपघात जिथे झालेले आहेत, अनेक बळी गेलेले आहेत, तरच तो नवले पुलाचा प्रश्न सुटेल. अन्यथा परत एकदा अशा पद्धतीच्या अपघाताची दुर्दैवी मालिका पुणेकरांच्या नशिबी येऊ शकते. आणि आता मी ही बातमी करते, तुम्ही ही बातमी बघताय, पण कदाचित आपल्या जवळचा माणूस सुद्धा या अपघातामध्ये जखमी होऊ शकतो, त्याचा बळी जाऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांनी वेळीच याची उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.